संजय संजय काय झालं अरे इतके वेळ झाला बसलो इथं मी दोन शब्द बोलावा नवरेशी अशा परिस्थितीत असली परिस्थिती म्हणजे परिस्थिती काळेजण आहे काय कस येतोय तोंडाचा वासगे ती गायला मग तू तिकडं वासगी ती गायला ह दररोजची नाटक झाली वास येत वास येते करायचं दारू सोडायची करायचं काय म्हणजे काय काय दारू करायचं कामाला जायचं कुठेतरी पैसे कमवायचे आणि पैसे कमवून काय करायचं आरामात जगा मग आता काय करतोय तुम्हाला ना सांगणं म्हणजे पाप आहे मग कशाला जखमारा सांगायचे का मला काय तू कामाला जाशेन काय करशील काय करीन ते अरे गावातले तर एक बेवडा आहे टॉपचा माझी बायको कामाला घेणार उद्या बेवड्यांच्या दाबरू राहीन का मला दहा रुपयाला पैसे कुठून आणणार ते माझं मी तुला काय करायचे आणि घरात कुठून पैसे देणार अख्ख्या गावात क्रेडिट आहे माझं कोण रुपये मागित नाही मला क्रेडिट आहे माझं गावात आयला माझे आबरू घालवायचे जन्म आली का तुमच्यामुळे ना रोज डोकं दुखते माझं गोळे खाद्य ना म्हणून काय चाललंय तुझं सदा ना कदा पिऊनच असतो यार तू नमस्कार मामा बसा बसा हे पाणी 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 तर मामा का पाणी टाकून तर मला बी पास म्हणजे माझी बी बाय झाले पाहिजेत येऊ दे कधी जोडीन पाय लागायचे तुमचं आमच्या घराला सुधरायचं काय का हायच का नाही अरे कु सुधरायचं अरे तू सुधरायचं म्हणजे बिघडलेलो आता अरे तसं नाही पण दारू पिऊन पिऊन खपशिन ना ना भाऊ त्याला काय झालं मग आमचे बापांनी ते केलं आम्ही ते करतोय हा त्यात काय मी झाडलं मग आमचं बाप होता का शुद्धित आम्हाला सांगायला पाहिलं ना हीच अवस्था मग काय फरक पडला आम्ही केलं तर त्यांनी कुठं निडझग मारली जावा आम्हाला तेच करायचंय त्यांच्या पायरी पायरी हा त्याच लाईन वारसा चालायला पाहिजे का नाही पण तो गेलाय खापलाय हे बी माहितीये ना एंड कुठं झालाय माणूस जाण्यासाठी चालले मोठ्या लोकांनी सांगितले त्याला टाइम टेबल वेळ लागतो भाऊ मात्र होऊन जाणं आणि मधीच जाण बरं काय झाला सुधरा टाइमच <laughs> नाही पण टेबल आहे आपल्याला रोज टेबल लावते आपण धन्य रे भाऊ तुझ्या आता काय गाडवा पुढं घातली वाचले गीता म्हणते ना जाऊ रे मामा लकडले ताण घेत जाऊ तुम्हा एक सांगू का बोल तुम्ही आपली उली उली चालू करा प्रवचन ठेवू तुझं गावात काय राहत का का प्रवचन ठेवायची गरज नाही ना? बोलायला लागलो तर चौकात सभा चालू होती आणि त्या माऊलीची ती बाया बा तुझा एवढं तमाशा पाहिलं कस काय तिचं राहतच नाही इथं बायको हा बायको राहते आई दिली काढून बारक्याकडे तेवढं बरं केलं तिकडे राह म्हणलं ते नालयक निघला बापाचा वर्ष चालू ठेवला नाव राखले बापाच धन्य रे बाबा धन्य तुझ मामा माणूस आयुष्यभर शांती मिळवण्यासाठी धडपडतो आणि पिल्यावर शांतीच मिळते म्हणजे माणूस जे आयुष्यभर कमवण्यासाठी धडपडतो का आमच्या सारखी बिवडी एका दिवसात कमावतात हो ग बसणार का तुम्हाला माणूस चांगला काहीतरी सांगतोय मग बसना ऐकते मी उलट उत्तर देते त्यांना तुम्ही उलट बोलतोय का ऐकून घ्याय ना धन्य भाऊ आता कसं कसं सांभाळायचं असेल तुम्हालाच प्रश्न पडतोय तसं नाही माणूस की म्हणून बोला तो मामा बरोबर मी सांभाळ बाबा स्वतःला बी आता काय ऐकायचं ऐकण्याची आवश्यक नाही ऐकण्याची अवस्थेत आहे का माणूस मामा जेवण बिवण करून जा करू काय नाही ते डायरेक्ट बर मामा जेवण बिवण करायला दोन जा तुला तर बाहेर केकड बसावं लागेल ना दोन पाच मिनिट काय जी गे भाऊ जरा तुझी बिन ते लेकराची पण आहे बघ काय काय करायचे नाही तुम्ही काय नाही काय फकड आहे ना बर ये मामा तुझे शेजारी बसला मला चढन काय ना भाऊ मामा काय करू ना जाऊ दे जा तुम्ही आता या परत हो हो येतो बस आता मामाला सोडून आलो हा ऐका आपल्या तेवढी ताकद बस कुठला एकटीच बडबड कृती का काय अरे हर्षला आला गावातून अलीच राहणार गेला तेव्हा म्हणलं जेवला का नाही का गेला तू कस का केलं हाल तो म्हटलं चला यावा जाऊन ते भासात असला इकडं हा एक भासा म्हटलं भेटलो तर चला तेवढं कळत बरं झालं बाबा आले मी अगं पाणी आण पूर्वी करते रानात काम जातेच काय नाही करते घरातलं करते रानातलं करते आता त्याला तरी एकट्याला तिकडे जॉब पाहिजे रानात काम काना लोड येतो रे त्याच्यावर काय करावं तुझं बरं चाललंय ना हो ते पण आला हरसेल पण अरे आत्ता चालू एवढ्यात काय केलं राहणार रानात गेलो तू करायला गेल तू बरं चाललंय म्हणायचं हा आज सुट्टी होती त्यामुळे गेल तू हा हे लिक्रू चांगले गुणाचे तुम्ही कशी चक्कर मारल्यास आल तू असंच फिरत फिरत अगोदर त्या टोनक्याकडे गेलो तिथं काय हाय देऊ तर काय असून नसून मरणाचं पिलेल त्याला काय बोलताय ना बाबा त्याच्या पिने नाही एक मथुर पाण्यात घात बघ ना अरे तुझं आता एक लिक्रू बघ बरं किती मस्त करतंय तिकडे जॉब करतंय आल्यावर शेतीवाडी सगळं असं मस्त चाललंय का नाही अरे तुला सांगू का तिथं चांगला होता त्या मित्रांच्या नादाने बिघाल दिली त्याला मी सांगितलं सांगितलंय की सुधर सुधर पण ती ऐकायचं नावच नाही घेत बघ ना सक्के भाऊ तुम्ही एक पार वायाला गेला आणि हे पोरग बघ ना एक तर बाप दारू पिऊन पिऊन गेला बापाच्या माग थोडस तरी समजायला पाहिजे का नाही बापाने जे केलं तिचं आपणच करायचं म्हणलं उपयोग नाही ना बाप दारू पिऊ पण ते त्याला कळलं पाहिजेत ना ते त्याला कळा ना की आपण कसं हे वाटेल जावा जावंच नाही त्याला याला याला याने पाहिलंय ना बापन बाप कसा पिऊन यायचा आईला मारहाण किती प्रपंचाचे धुळ जाण त्याच्यामुळे नाही नाही वासना होती तुझं जायची माय डोक्यात पण येणार नाही कधी कसा एक गोट प्यावा की काय कसलं व्यसन करावं शेत त्याला नाही समजत त्याला विचाराय गेलं बापाने जे केलं तेच करणार आईश करतोय आम करतोय तू करतोय आता काय कसं असतं हाताचे पाच बोटे सारखे आहेत का तस झाले किती समजून सांगत त्याच्या डोक्यानं जात त्याच्या डोक्यातच घुसत नाही काय करावं काय करणार तू चला हे लेखर तू तू चांगलं निघाले मस्त चाललंय आईला जीव लाव मी काय जीव बर ऐक नाही मामा जेव्हा दुसरं मला हा नाही माझ्या घाई बरं चल ना जेवण असं कसं जातो आला ना असं चल घे जेवण मी तर आलो काय करू घेऊनच ना काहीतरी मामा पाहिजे होतो का आता घेऊन हा खायला म्हणलं दारू पिरो काय बाबा आता